नमस्कार मंडळी, इकडे चाललंय बघा कडवाळ पेरायचं.
पेरायचं टाकायचं झालं.
<laughs> टाकायचं चाललंय नाही का? निघतो एखादा शब्द हुकून चुकून.
कडवाळ फेकायचं आणि पाळी घालायची आणि पाणी द्यायची.
हा, इकडे टाकी देत आत्ता आणि एक इकडे ट्रॅक्टर आहे. त्यांनी पाळी घालायची आणि याच्यात. आणि मग हा कुठं काय होते त्याच्यात एवढं झालं बाई. काम नाही म्हणून काम सांगत काव्या. आबाने काहीतरी काम सांगितलं बघ मला लगेच. दमच नाही आता. आबा म्हणते यातलं गवात गोळा कर. हे याचं आहे ना हो, कांद्याच्या पातीचं आणि त्याचं आपण इथं रोप होतं आपलं. उचलन तुम्ही पेरा, मग मी उचलीन पाणी दिल्यावर. <laughs> हाय काव्या? काव्या आली बघ. आई मॅचिंग मॅचिंग शर्ट मॅचिंग, पट्टा मॅचिंग, काय म्हणते त्याला, बेल्ट. काव्याचं घर दिसतंय बरं का याच्यात. चल तिकडे आबाकडं. आबा म्हणा नुसती पळा, आम्ही कसं व्हिडिओ काढावा तुमचा. हा, उभं राहून नाही काम होत. मला काव्याची इथं जायचंय सवासनी जेवायला. आबाला नाही काव्या जेवायला?
मला पोळ्या द्या.
आबाला म्हणा सवासनीला पोळ्या आहेत हे ना.
तरी पण दे मला दोन.
मसोबाला नंतर आहे ना, आधी सवासनी घालायच्यात.
तरी बी मला दे काव्या.
काव्या किती द्यायच्या आबाला पोळ्या? आबाला किती पोळ्या द्यायच्या?
दोन.
दोन. हे काव्या काहीच म्हणी ना. तिकडे पूजेला म्हणा संध्याकाळी जेवायचं, 5 वाजता 6 वाजता. काव्याला कवा जायची जेवायला? काव्या पूजेला कवा जायचं? मम्मी जाईन तवा. मम्मी कोणाबर जायची? तुझी नानी तर म्हणली पूजा म्हण, पूजा चाल बाय, मम्मी म्हणली की मी नाही जाणार म्हणून, काकू गेली तरच जाणार आहे. जाणार आहे बाई. मग आपण जाऊ संध्याकाळी, अंधार पडायच्यात परत माघारी यायचं. हे बघा काव्यास त्यांच्या केळीचे केळी, असले भारी केळी येतात ना. काव्या तुमचं मला न्यावं लागते ना एक दोन त्याची हे आलेल्या खाली पिल्लं उगली असते ना बारीक बारीक त्याची, है ना. काव्या इकडे बघ, शर्ट घे खाली. तुझं नाव सांग सर पूर्ण. <laughs> लाज येते ग बाई आमची.
महामंडळाचं महाबीज सुधारित ज्वारी.
आपल्याला भेटलेलं आहे ना ते. पेरलं आम्ही बघा कडवाळ. पेरलं नाही, नुसतं टाकलंय, अजून पेरायचंय ह्या ट्रॅक्टरने.
पाळी घालायची.
पाळी घालायची. कुठं गवात आहे हो, नुसतं गवात उचललं नाही. एवढं गवात आहे का? थोडंच आहे.
मग पांदीला ते उगून.
ऐ उचलू उचलू, थोड्या वेळाने उचलू.
पाहू पाहू
चल आबा, आबा ट्रॅक्टर चालू करून आपलं चल इकडं.
शाहू. नाही नाही, मला अजून भसायचं इथं, हात धुवायचा आहे.
हात जायचंय काय?
हा, पाणी प्यायचं.
आम्हाला सुतळी सापडली हा.
हा, सुद्धा तुम्हाला त्या दिवशी गोळा करा म्हणलं होतं.
अहो गोळा केलं त्या, पण कसं काय राहिलं काय नाही एक बंडल रोपाचं.
थोडंसं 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 डोळं गेलं असते ना, थोडं झाकलं असते नाही तर.
काव्या पण होती त्या दिवशी माझ्या संग रोप उपटायला.
काय का?
है ना काव्या?
ते जानूला गायला लावला शाळेत, मग जानू राहिले ते जेवायला जायला तुला जोडीदार.
काव्या येईन की म्हणा आपलं दीदी येईन की म्हणा 1 वाजता. जानू जेवायला काय एवढं लवकर जायची काय?
ते पोरं काय कटाळत्यात काय, तासाला जात नाही, मधूनच येतात घरी.
आपलं चक्कूला चक्कू आहेत का नाही काय माहिती. त्या तिकडं आमचं चक्कूचं झाड आहे कडवळाच्या मागं. आम्हाला एक गाई आहे, पण आमच्या एका गाईला हा फुलं आलेत शेवग्याला.
शेवग्याला आताच फुलं आलं. लय महाग आहे आता शेवगा.
कसं आहे हो
200-250 रुपये किलो.
शेवगा? तिकडे चक्कू आहे.
लांब दिसतोय बारीक केले.
हा बसा बसा खाली बसा मॅडम, खाली बसा ना. आमच्या मॅडम तर लय उरल्यात.
तिला थंडी वाजती तरी ती उठत नाही 7 वाजल्याशिवाय.
<laughs>
7 वाजता उठते ना?
काव्या कशी उरली बघू दे बरं.
का 8 वाजता ना? मग शिवम दादा उठल्या.
काय करायची
फास लावायची, फास.
कोणच्या ह्या झाडाला? <laughs> कुठं लावायचंय फास?
फास फास मागली फास.
मला वाटलं फास लावायचं म्हणजे, <laughs> मला वाटलं गळ्याला फास लावायचा.
हिला वाटलं गळ्याला फास लावायची.
हलतोय साखर.
साखर हलतोय काय?
याला म्हणतात का फास?
फास फास की
काय माहिती आता मला.
बाया ट्रॅक्टर चालते पण हिला काय माहिती.
ट्रॅक्टर मला इथे स्कूटी आहे ना, ट्रॅक्टर का यायचा?
घाबर घाबरत जाम होत ही.
<laughs> मला दुसरं सांगा.
काय
काव्याला घागरा शिवायला लावला, मी घागरा शिवीन. काव्याला मला फ्रॉक शिवायला लावा, मी फ्रॉक शिवीन. मला बाकी दुसऱ्या कला सांगा काही. रांगोळी काढायला सांगा, मी रांगोळी काढीन. हे नाही जमत असलं मला ट्रॅक्टर स्कूटीन. का काव्या
स्कूटी येत होती हिला, पण घाबर घाबरत जाम होत.
येत होती, पण तुमची रस्तेच नाही चांगले, मला भीती वाटते पडल्यावर काय करायचं. आल्या का?
बाप्पू आलं काय तुमचं काऊ?
फास लावून.
जवळ किती आबाचं काय चाललंय ग? आबा म्हणा आम्ही चालू का दोघी जणी ट्रॅक्टर? आमच्या काव्याला झुम झुम करून बघितली. आबा काय करतात आपले? करा ना. आजचा व्हिडिओ आपला इथंच संपू हा. आता आम्हाला जायचंय काव्याच्या घरी सवासणी जेवायला, हे ना? तर बाय बाय करा ना एकदा. बाय आबा म्हणून बाय बाय करा. आबाचं लक्षच नाही. बाय, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.